आता हे अशी उन्हाची साईड पाहिली का भुरका वाटतो तो, आणि हा असं पाहिलं का हिरवं वाटतं.
हां हां
आणि हे गजाननचं आहे.
बी का गजानन व्हरायटीमध्ये काही फरक आहे का?
हां, ते साहेबराव.
हा, थोडा कलर चांगला आहे.
हां, याचा कलर चांगला आहे
अच्छा.
कलर चांगला.
गजाननचा, कारण मागच्या वर्षी ते होतं ना तिथं.
हं, हं. तुमच्याकडं आता तुमच्याकडं कोणती व्हरायटी ती?
हां, तिथला हे साहेबराव.
साहेबराव.
हे नाव ऐकलेलं नाही मी.
तिचे पहिला प्लॉट पाहिला का, ते साहेबराव व्हरायटीचा होता.
हां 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 गजानन.
यांचाच ना कृष्णभाऊचा, आणि हा गजानन. मग तुम्ही हीच व्हरायटी लावता पहिल्यापासून का असं काही नाही?
नाही नाही, मागच्या वर्षी लावली, आज चालू वर्षाला दुकानातून बी आणलं, ती लागवड केला.
हं, हं.
मी मागच्या वर्षी लावली ती, त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित दिसला म्हणून लावली.
हां हां.
चांगले वाटले, कलर चांगला वाटला म्हणून.
हां
तिथं
हां,
हां, आणि आमचे कलर.
कलर चांगला वाटला.
हो ना, हो ना, वाळूजला केला होता त्या त्यावेळेसचाच विषय.
हां, पण ते मागून शितळे झाल्यामुळे तशी डाऊन झाला, ते झालं ना शेवट शेवट.
हां ते ते हं, हं, हं. पडलं नाही सालन ते नको त्या वेळेवर पडलं ते.
हा, आणि काढायच्या वेळी पाणी द्यायचं होतं आम्हाला, पाणी नाही द्यायला गेलं ना मग त्याला.
उभं राहा म्हणजे आतमध्ये कुठं लागते पात पाहून द्या आम्हाला.
गेली डोक्यापर्यंत, त्यांना डोक्यापर्यंत आणली आणली कारण
<laughs>
अहो, त्याला यावंच लागणार आहे चांगलं.
बाबा बा बाबा. हं, याला किती फवारण्या?
याला दोन फवारण्या.
तसंच आहे ते नाही एका बाजूला.
याला एक बुरशीनाशक केमिकल नाही, कीटकनाशकाचा तो विषयच नसेल.
नाही, काहीच नाही, काहीच
नाही, फक्त तणनाशक बस.
नाही. नाही, एक तणनाशक, एक ॲलोमॅजिक आणि ॲलोमॅजिक झाल्यानंतर एक टी ऑफिस बस.
हं. तर हे होते बाबासाहेब चौधरी भाऊ, हे त्यांचे वडील. राम राम काका. बायपास झाले नुकतंच त्यांचं, त्याच्यामुळे आता थोडा पूर्ण विराम आणि बाबासाहेब भाऊ शेती सांभाळत आहेत. तर हा कांदा आहे, किती हा?
अडीच एकर.
अडीच एकर आहे. किती दिवसात झाला आता?
याला आता दोन महिने पूर्ण झाले.
याला कमाल क्लॅम्प पडले, याला पण कमाल क्लॅम्प आहे.
हां,
<clears throat>
तीन.
अडीच एकर म्हणजे याला तीन बॅग टाकल्या.
हां, तीन.
वाटला तुम्हाला कमाल क्लॅम्प टाकल्याचा फरक?
हां, चांगला आहे काढून की, कारण की अद्रकीतच फरक पाहिला होता.
हां, अच्छा, म्हणजे आदरकीमुळे याच्यात हे केलं, ट्राय केला.
हां, अद्रकीतच फरक वाटला, त्याच्यामुळे याला पण वापरला. आणि जमीन पण चांगली आहे, पाण्याचा निचरा होणार, त्याच्यामुळे काढून की लवकर येते मालाला.
हं, हं. हां, लवकर येते, प्रश्नच नाही. तारीख पुन्हा सांगतो, बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. घड्याळीत वाजलेले आहेत आता सव्वा अकरा.
आणि आज येसगाव डिघी या भागामध्ये आलेलो आहे. हा त्यांचा कांदा आहे. होऊ शकतो जर आपण कमी करत गेलो तर सेंद्रिय पद्धतीने, जैविक पद्धतीने कांदा होऊ शकतो. याला खत किती बॅग पडलेलं आहे रासायनिक?
खत रासायनिक एक एकरला दीड बॅग आधी आणि दीड बॅग तणनाशकाच्या हात झाल्यानंतर दीड बॅग पडला बघा.
हं. अडीच एकरला तीन बॅग,
आणि सहा बॅग पडले अडीच एकर.
सहा बॅग. अच्छा, तुम्ही एकरी सांगितलं काय बाबा?
सहा बॅग पडले.
एकरी तीन बॅगच ना मग, बरोबर ना?
हां,
या अडीच एकरला सहा झाल्या. तीन बॅगमध्ये काय काय होतं?
सुरुवातीला दहा सव्वीस घेतलं आणि त्याचसोबत झिंक घेतलं होतं, बेनसल्फ घेतलं होतं, बेनसल्फ.
हां, अच्छा,
आणि नंतर बारा बत्तीस सोळा आणि त्याचसोबत कमाल क्लॅम घेतलं होतं मिक्स करून.
बेनसल्फ घेतलं. अच्छा, म्हणजे कमाल क्लॅम्प दुसऱ्या डोसला गेलं का?
दुसऱ्या डोसला. हां, दुसऱ्या डोसला.
बरं. रासायनिक खताशिवाय वरती एकही रासायनिक फवारणी नाही आहे असा हा कांदा आहे.
नाही
तुम्हाला याच्यात कीटकनाशकाची घ्यावं लागली नाही आणि बुरशीनाशकाची नाही कुठलीच.
नाही नाही काहीच काहीच नाही घेतलं.
तर बघत राहा यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. आता आपल्या पद्धतीनं तुमच्या गावामध्ये साधारण किती एकर कांदा असेल? आपल्या पद्धतीनं म्हणण्यापेक्षा हां, कृष्ण
पूर्ण गावाच्या हिशोबाने का पन्नास टक्के पन्नास टक्के क्षेत्र कांद्याचंच आहे गावामध्ये.
नाही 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 ज्याच्यामध्ये समजा कमाल क्लॅम्प वापरले, वरती आपले सेंद्रिय औषधं घेतात असे.
नाही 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 एक कृष्ण भाऊचा एक दोन एकरचा प्लॉट आपला, एक अडीच एकरचा, आणि एक काकासाहेब सोनने त्यांनी बोरगाव लावलेला आहे, ते दीड एकर त्यांचा.
अच्छा, म्हणजे अडीच आणि दोन
आठ एकर.
नऊ एकर जवळजवळ. धन्यवाद.